Me dice que yo estoy en lo correcto, que mi estrógeno requiere de tu texto. Yo vengo puesta pa' echarnos el resto, aunque sea tóxico como el asbesto. A tu canal me sintonizo.
To WhatsApp guys, तर तुम्हाला पण एच पी कमी पडत असेल इंचमेंट करण्यासाठी इतर गोष्टीसाठी, तर ह्यो आहे तुमचा एच पी फार्म आणि लुटिंग पण. तुम्हाला याच्यात लूट पण भेटन आणि एच एक्स पी पण भेटन. माझ्या तोंडात पण एच पीच निघाले, एक एक्स पी म्हणायचं तर.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
सॉरी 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 गाईज. आता आहे ना इथं दोन चेस्ट आपण पुढं लावू आणि मनात नाही का दोनचा गॅप सोडून दोन्ही कोण लावून टाकू त्याच्या पुढच्या साईडनं, आणि त्याला आहे ना आपण हॉपर्स कनेक्ट करून टाकू. आणि आहे ना आपण आहे ना आता ते तुम्ही कमेंट करा, त्याची पण कमेंट असली तर आपण त्याचे पुढच्या व्हिडिओत त्याचं नाव घेऊ आपण. आणि कोणाकोणाचा लय इश्यू चालतो की त्याचा एक्स पी फार्म काम नाही करत, तर ते ना आपण पुढच्या व्हिडिओ आपण एंडिंगला सांगून देऊ आपण की नाही का मी सांगतो तुम्हाला नेमकं तो फार्म कसं काय काम नाही करत. तुमका लय जणांचा तोच इश्यू चालतो की एच पी फार्म बनवता मेहनतीनं पण तो कामच कळत नाही कधी. आपण एकदा आहे ना एकवीस ब्लॉकच्या ह्याची हाईट वाढवून घेतली, आता चाळीस साईडने आहे ना आपल्याला एकवीस एकवीस ब्लॉकचे मोठे वॉल बनवून घ्यायचे. ओके, चाळीस साईडने एकदा ना मी याला वाढून देतो.
Uh.
हां ओके, हे आता आपलं कंप्लीट झालेलं आठ आठ ब्लॉकने याला वाढून घेऊ. आठ आठ ब्लॉक वाढू आपण. हे आपण चाळीस साईडनं वाढू आणि मी फक्त एका साईडनं केलं, तसं तुम्ही दोन्ही साईडनं करा. म्हणजे कसं म्हणालं पाय, हे एक एका साईडनं केलं तर त्या साईडनं अजून एक ब्लॉक खाली आहे बघा, त्या खाली ब्लॉकमधून आहे ना आपल्याला अजून एक एक लाईन अजून वाढवायची आहे. झालं, तेवढं झाल्याच्यानंतर एक ब्लॉक खाली लावून एक वरती घ्यायचा आणि ते तेवढे आपल्याला लाईन दिसेल पट्टा, तेवढा आपल्याला टोटल पॅक करून घ्यायचा आहे. हे पहा, हे ओके, हे असं कंप्लीट झालं आपलं. एक एक ब्लॉक झाल्याच्यानंतर याच्या एकदम कॉर्नरमधून आणि इकडच्या कॉर्नरमधून आपल्याला दोन असे लाईनी वाढायच्या आणि ते एकमेकांना आहे ना कनेक्ट करून टाकायचे आहे. ओके, केलं ना कंप्लीट. तसं आपण याला चार साईडनं कंप्लीट करून टाकू. चार साईडनं कंप्लीट झालं तर आता मला ते गॅप आहे, आपल्याला तो गॅप आता फिल करून टाकणं आहे टोटल. ओके, आपण आहे ना याला आहे ना एकदा आपण याला फिल करून टाकू चार साईडनं. तर एकदा फिल झाल्याच्यानंतर ते असं दिसन. ते झाल्याच्यानंतर आपल्याला कोणत्या पण एका साईडच्या कॉर्नरच्या ब्लॉकला यायचं आहे आणि चार ब्लॉकच्या हाईटनं आपल्याला तो वरती वाढवून घ्यायचा आहे. आणि ते वाढवलं आहे तर आपल्याला आहे ना त्याला आहे ना चारही साईडनं भिंत आपल्याला त्याची बनवून घेणं आहे. एकदा आपण आहे ना भिंत बनवल्याच्यानंतर ते असं दिसन. ते झाल्याच्यानंतर आपल्याला तेवढं पण एक गॅप आहे, म्हणजे नाला टाईपचं ते बनवलं का आपण मधात, तिच्यात आपल्याला एकदम साईडनं एक एक वॉटर बकेट टाकून देणं आहे. तसं आपण एकदा यांना चारही साईडनं वॉटर बकेट टाकून घेऊ. हे झाले हे लास्ट. ओके, हे टाकलं तर टाकल्यानंतर वरची ते तेवढं आपल्याला रूप दिसायला का ठीक आहे ना, आपल्याला आखी स्टोनने ना आपण ते एकदम पॅक करून टाकू.
एकदा आपण याला लावून घेऊ. ओके, झालं. आणि तुमचा तो फार्म काम करत नसेल ना तर तुम्ही ना आपला गेम हार्डमध्ये टाका आणि पाण्याच्या आहे ना कधी पण मदत नाही का आपण हे बनवायचं, आपला एच पी फार्म असो का कोणता फार्म असो स्पॉनिंगसाठी, तो पाण्याच्या मधात बनवला ना तर त्याने तितके पण आपले ते झॉम्बी स्पॉन होता ते केवमध्ये नाही होत, ते आपल्या एच पी फार्ममध्ये आहेत, म्हणजे आपल्या फार्ममध्ये तिकडंच स्पॉन होईल. मग तेवढेच आपल्याला एच पी पण भेटन आणि लूट पण भेटन. आणि कधी पण गेम आपला नॉर्मलमध्येच असतो, कधी पण गेम स्टार्ट केला तर त्याला आपण हार्डमध्ये टाकायचा. ते झाल्याच्यानंतर आपण एक एक ते आपण भिंत बनवली होती ना, एक एक गॅप सोडून असे एक एक स्टोन तोडून घेऊ आपण. ते तोडल्याच्यानंतर वापस चारच्या हाईटनं आपण ते वाढून घेऊ आणि वापस तसं सेम प्रोसेस तसे वाल आपण चार साईडनं बनवून घेऊ. ओके, वाल आपली झालेली कंप्लीट. झाल्याच्यानंतर वरचा तो वापस छत आहे का ती ती वापस आपण पॅक करून टाकू. म्हणजे म्हणजे आता उजेड पोचणार नाही आणि उजेड पोचल्यानंतर तिथं झॉम्बीचा आपल्या दिवसा पण स्पॉन होईल, नाईटला पण होईल आणि दिवसा पण स्पॉन होईल. आणि कसं कधी पण नाही का झॉम्बीज नाईटला स्पॉन होता, पण त्यांना उजेड नसतो तिथं, तिथं झॉम्बीज कधी स्पॉन होतात, दिवसा पण होतात. त्यासाठी आपण आहे ना ही छत आहे ना एकदा आपण फुल पॅक करून टाकू. ते झाल्याच्यानंतर आहे ना आता आपण आहे ना अशा खिडक्या लावून टाकू, टॅप डोर का काय म्हणतात त्याला, ते लावल्याच्यानंतर ना त्याला ओपन करून टाकू आपण. म्हणजे झॉम्बीज आहे ना इथं स्पॉन झालेले आहे ना ते खाली पडन. एकदा आपण हे टोटल खोलून घेतले आणि वरती छत आहे का तिथं पहिले आपण टॉर्च लावायचे, मग तिथं कोणतेही क्रीपर गिपर स्पॉन नाही होणार. ते झाल्याच्यानंतर खालचे आहे ना खाली चेस्टच्यावरती ग्लास लावून टाकू, म्हणजे तिथं ती चेस्ट आपल्याला म्हणजे ओपन केल्या जाईल. ते झाल्यानंतर इथं एक ग्लास झाला, हे एक ग्लास पाहतच किती स्पॉन झाले झॉम्बीज. ओके, हे बघा एच पी पण भेटायले आपल्याला. आणि त्यांचे तेवढं पण सामान आहे ना ते चेस्टमध्ये जमा व्हायला, दोन चेस्टमध्ये लूट पण भेटायली. हे पा क्रीपर पडला आता तुमच्या देखत पडला. हे फार्म वर्क करायला. आणि कमेंट करायचं तुम्ही कमेंट करायला विसरू नका. ओके काहीच कसं वाटलं तुम्हाला फार्म नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.